त्या काका साठेला, बरोबर आहे, म्हणजे काका साठे सारख्या एक ज्येष्ठ नेत्यांची माणसं फोडून स्वतःचं राजकारण इंदापूरवरून इथं येऊन, मग तुमच्या उत्तर सोलापूरच्या लोकांनी काही बांगड्या भरल्या का? तो तिकडनं इंदापूरवरून येऊन इथं येऊन जर येत जर त्या ठिकाणी त्याची धतिंगिरी करत असेल तर तुम्ही लोक काय करणार? पण राष्ट्रवादीचा अजितदादांच्या विचाराचा दादाला सोडून दादानी तर मोठा केला एवढा, पुन्हा जीवावर झाला या ठेकेदार, पुन्हा जीवावर झाला हा एवढा मोठा, बरोबर आहे. आता अजितदादाला टांग देऊन गेला आणि सांगतो काय की का गेलो तर ज्यांनी राष्ट्रवादीचा आमदार अजितदादाचा आमदार पाडला त्याला अजितदादांनी जिल्हाध्यक्ष कसं काय केलं? ती मीन अजितदादा बघून गेल ना, अजितदादापेक्षा हा शाणा लावून गेला का?
ती सगळे चर्चा.
आपल्या बापाला विचारत नसतं तू हा निर्णय का घेतला, तो निर्णय का घेतला, ते विचारत नसतं. आपली अवकात आहे का ग्रामपंचायतीला निवडून यायची? आपली आपली स्वतःच्या गावची इंदापूरची ग्रामपंचायत आहे का आपल्या स्वतःची? काय तोंड घेऊन विचारतो तू हा निर्णय? अजितदादाला विचारणार, पावणे दोन लाख मताने निवडून येणाऱ्या नेत्याला विचारणार हा निर्णय तुम्ही का घेतला आणि तो निर्णय का घेतला? तू आपली स्वतःची ग्रामपंचायत निवडून आणून दाखव ना तुझ्या तुझ्या गावातली. इथं येऊन तोंड घेऊन या ठिकाणी विधानसभेच्या आणि लोकसभेच्या गोष्टी करायला लागल्या. इथं काय होतं, लोकांच्या ऑलरेडी परिश्रम करून तयार केलेलं जे संच आहे फक्त पैशाच्या जीवावर लोक विकत घ्यायची, पैशाच्या जीवावर विकत घ्यायची. लईच पैसे उड मारत असतात तिथं, कारण इंदापूरमध्ये सगळे असे अब्जाधीश कोट्यधीश आहेत ना, तिथं कोणाला विकत घेतो? जेवढे म्हणून लोक आहेत ह्याला चार बार विकत घेतील अशी माणसं आहेत तिथं. आपले गरीब लोक आहेत तिथं सहज विकत मिळतील ह्या भावनेतून. म्हणजे आम्ही काही विकायला मांडलेलं नाही, आम्ही गरीब असून स्वाभिमानी. त्यामुळं त्याला जर राजकारण करायचं असेल तर तुझ्या गावात जाऊन कर, तुझ्या तालुक्यात जाऊन कर. इथं येऊन पैशाच्या जीवावर या तालुक्याचं राजकारण आमच्या बाजूने हो नाही तर विरोधात हो, पण आम्हीच करू. आमच्या विरोधकाच्या हातात असो, पण आमचे विरोधक जे असतील ते इथलेच असतील ना. त्यामुळे लोकांनी पहिल्यांदा सावध, आपली आपली स्थानिक अस्मिता जी आहे ती पहिल्यांदा जागृत असो. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये ही जिल्हा परिषदेची निवडणूक, आता इच्छुकांचे नाव आलेले आहेत, अजून काही येतील, परंतु आपल्याला युती करून, महायुती करून, आघाडी करून कशा पद्धतीनं आपल्याला निवडणुकीला, आता हे लोक भाजपमध्ये गेलेत म्हणल्यानंतर विषय संपला, बरोबर आहे. आता शहाजी पवारांच्या विचाराने इथली तिकीट दिली जाणार का दिलीप मानेंच्या विचाराने दिली जाणार का यशवंत मानेंच्या विचाराने दिली जाणार? भाजपमध्ये तीन गट झालं,
दादा, ह्याच्या अगोदर यशवंत मानेने हे आपल्या दादानी फोन करून ही एक जागा सुद्धा गेली मार्केट कमिटीची, आपल्या घड्याळाची म्हणून जागा गेली ही एक, आणि ह्यो गेला आता भाजपमध्ये.
त्यांनी हम्म.
तसे आता ह्याच्या पुढे जाऊन ये कुठं.
तर हे अशा पद्धतीनं आता पुन्हा आपल्याला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.